आर्टिस्ट चेंज झालेत आता, पण सेट तोच आहे, प्रोडक्शन हाऊस तेच आहे, लोकं तीच आहेत, आमचे स्पॉट दादा पण तेच आहेत.
हं, हं, हं. ओह!
जर तुला नवीन कॅरेक्टर हवं असेल तर बारीक हो. पहिला फोन केला आणि दुसरा फोन आईला केला. माझे एवढे केस आहेत, फार एवढे केस. आता ते कसं दाखवू?
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत आत्ता एक नवीन एंट्री होणार आहे आणि ती एंट्री कोण आहे बघा तुम्ही. रेवती आहे माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि माझ्या मते ना अ, या सेटवर खरं तर ती माहेरी पुन्हा आली असं म्हणता येईल, कारण हा जो सेट पाहिला तर हा सेट आधी लग्नाची बेडी या मालिकेचाच होता. सो रेवती, कसं वाटतंय पुन्हा एकदा या सेटवर आल्यानंतर आणि काय आठवलं सगळ्यात आधी?
खूप छान वाटतंय, खूप नॉस्टॅल्जिक फील होतंय, कारण तीन साडेतीन वर्ष अ, मी इथे होते आणि अ, म्हणजे स- एकतर फक्त असं झालं की आर्टिस्ट चेंज झालेत आता, पण सेट तोच आहे, प्रोडक्शन हाऊस तेच आहे, लोकं तीच आहेत, आमचे स्पॉट दादा पण तेच आहेत.
हं. हं, हं, हं. ओह!
सो त्याचं खूप असं वेग एक आनंद पण आहे की किती छान वाटतंय असं परत येऊन, मजा येते.
हं. वाह! आणि अर्थात ती पुन्हा आली आहे ती खास एका मालिकेच्या निमित्ताने आणि ती मालिका तुम्ही सगळेजण बघतात आहात, गिरिजा मंदार आहेत.
हो.
सो काय एंट्री आहे एक्झॅक्टली, कारण आता प्रोमोही आउट झालाय, सो मला त्याच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल की नेमकं कसं आहे कॅरेक्टर?
सो माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे अमृता आणि बेसिकली अमृता ही खूप अ, छान फन लविंग मुलगी आहे आणि अ, तिचे सो तिची आई आणि अ, सुलक्षणा या दोघीजणी अ, खूप चांगल्या मैत्रिणी असतात. सो माझा या घरात लहानपणापासूनचा वावर आहे आणि मी आणि यश अ, आम्ही मित्र आहोत, आम्ही एकमेकांना ओळखतो, त्यामुळे खूप छान बॉन्ड आहे आणि असं आता कॅरेक्टर हळूहळू फुलत जाईल तसं तुम्ही बघालच.
ओके. कुठेतरी लहानपणीची मैत्री असल्यामुळे यशसोबतची कदाचित हा लव्ह ट्रायंगल होऊ शकतो का? कारण बालपणीची मैत्रीण आल्यानंतर ऑलरेडी कावेरी आहे, तर त्यांचा कुठेतरी आत्ता रोमॅन्टिक सुरू होणार होता ट्रॅक आणि त्याच्यात आता बालपणीची मैत्रीण येणार म्हणजे कुठेतरी यश तिकडे झुकणार आहे असं वाटतंय?
अ, अजून तरी असं काही नाही आहे. आत्ता तरी त्यांची मैत्री ही मैत्रीच आहे. सो माहीत नाही पुढे कसं कसं काय <laughs> होतं.
ओके. पण अ, रेवती, आधी कॅरेक्टर आधीच्या मालिकेतलं निगेटिव्ह कॅरेक्टर होतं.
हो.
आता हे कॅरेक्टर पॉझिटिव्ह असणारे, निगेटिव्ह असणार किंवा एक थोडीशी ग्रे शेड असणार आहे, काय असणार आहे का? पूर्णतः म्हणतात ना की पहिले निगेटिव्ह केल्यानंतर आता हे पूर्ण पॉझिटिव्ह, सो काय चेंज आहे?
अ, आत्ता तरी पहिला काही काळ तरी हे पॉझिटिव्हच कॅरेक्टर आहे. निगेटिव्हची शेड अशी नाही आहे, कारण मी जसं मी सांगितलं की ती घरात सगळ्यांनाच ओळखते, सगळ्यांशी तिचा खूप छान, तिचा या घरात वावर होता इतकी वर्ष, त्यामुळे ती सगळ्यांची जशी फेवरेटच आहे आणि मैत्री आहे तिची यशशी.
हं.
त्यामुळे negative I don't think so ते आत्ता असं काही आहे, पण in future you never know.
<laughs> एवढंच सांगेन.
ओके. पण आज हा जो काही साडी लूक आम्हाला पाहायला मिळतोय, सो अ, हेच कॅरेक्टरचा हाच लूक असणार आहे, म्हणजे अशीच आम्हाला रेवती पूर्ण मालिकेभर दिसणार आहे का काहीतरी मॉड लूकही असणार?
नाही, नाही, नाही. तुम्ही अ, प्रोमोमध्ये बघितलं असेल की पालखी अ, येते घराबाहेर. सो तिथे मी आली आहे म्हणून मी अशी साडीमध्ये आहे.
हं.
आमची लुक टेस्ट झाली आहे, त्याच्यामध्ये मी finally after six years of working मी साडी नेसणार नाही आहे या कॅरेक्टरमध्ये. <laughs> मला इतका आनंद झाला काल ते ड्रेस बघून सगळे. सो हां, साडी तर नाही आहे, पण ही त्या एका सिक्वेन्ससाठी नेसलेली साडी आहे.
ओके. आणि आत्ताच आम्ही अ, काही दिवसांपूर्वीच तुझी स्टोरी बघितलेली, something old something new. So माझ्या मते ही त्याच्यासाठीच होतं का, की त्या सेटवर आहे पण पुन्हा नव्याने आहेस म्हणून ती स्टोरी होती?
नव्याने. हो. सो मी स्टोरी टाकली होती की something old, something new, something cool, see you soon आणि पुढे कॅमेरा असं टाकलं होतं. सो बेसिकली समथिंग ओल्ड कारण हा सेट माझ्यासाठी जुना आहे. हे चॅनल माझ्यासाठी घरी आल्यासारखं वाटतंय पुन्हा. सो चॅनल जुना आहे, पण एक नवीन कॅरेक्टर घेऊन मी या सेटवर येते आहे, या चॅनलवर पुन्हा येते आहे, त्यामुळे समथिंग न्यू, समथिंग कूल कारण मला हे कॅरेक्टर खूप आवडलं आणि सी you soon म्हणजे की आता फायनली परत येते.
येस. आणि माझ्या मते ना थोडासा अ, फरकही आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्हाला कुठेतरी बारीक झाल्यासारखी वाटतेस रेवती. सो वर्कआउट केलंयस, या कॅरेक्टरसाठी केलंय स्पेशली की स्वतःसाठी?
हो. नाही, मी अ, गेले चार महिने जरा पण केला होता की <clears throat> मी बारीक होऊन दाखवणार आहे. म्हणजे होऊन दाखवणार आहे की <laughs> सलग साडेतीन वर्ष शूट करत होतो आम्ही, अजिबात वेळ मिळायचा नाही वर्कआउटला. सो आता फायनली चार महिने जरा मला ऑफ मिळालेला, सो मी मस्त त्याच्यात छान वर्कआउट केलं आणि मग झाले बारीक <laughs> थोडीशी.
हं.
अजून अजून बाकी आहे, one and half kilos to go.
Okay. पण काय टार्गेट सेट केलं होतंस की एवढे केजी कमी करायचं आणि किती दिवसात ते टार्गेट तू कंप्लीट करतेस?
सो बेसिकली आम्ही थोडं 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 केलं होतं.
हं.
तर अ, म- माझा टार्गेट होता मला साडेपाच किलो कमी करायचं होतं. सो आता मी त्याच्यातले जवळपास साडेतीन चार किलो कमी केलं आहे. ते एक किलो ते येऊन जाऊन असतं. सो ते आपण ते मध्येच ॲड होतं, मध्येच दीड किलो पण होतं.
पण किती दिवसात असं?
सो ते दोन महिन्यात केलं.
दोन महिने.
आणि कारण मी डाएट असंच करत नाही, मी घरचं सगळं जेवते आहे, खाते आहे आणि बाहेरचं पण खाते, पण मग वर्कआउट मी जरा कन्सिस्टंटली करते, त्यामुळे मग ते थोडा वेळ लागतो, बट ठीक आहे, हेल्दी वेने वजन कमी होतं आहे.
ओके. पण ह्या कॅरेक्टरची अशी काही डिमांड होती का, की असंच दिसायला पाहिजे किंवा थोडं बारीक असायला पाहिजे किंवा अशी काही वेगळी डिमांड होती ज्याच्यासाठी तुला वेगळी मेहनत घ्यावी लागली?
नाही, ॲक्च्युली ही माझी कंडिशन होती स्वतःसाठी की जर तुला नवीन कॅरेक्टर हवं असेल तर बारीक हो.
हं.
सो हे मी स्वतःसाठीच टाकलेलं. कॅरेक्टरचं असं काही नव्हतं, कारण मुळातच मला ज्या दिवशी मी लुक टेस्ट केली त्या दिवशी दुपारी हा फोन आला आहे. सो त्याच्या आधी माझं एका वेगळ्या ठिकाणी झालं होतं आणि मग ते नाही, सो बरंच काही झालं आणि मग finally I ended up here.
हं.
आणि लिटरली असं झालं की दुपारी फोन आला आहे, संध्याकाळी काय करतेस, ये लुक टेस्टला. सो मी आले आणि मी तर पाच मिनटावर राहते, त्यामुळे मी अशी पोहोचली आहे.
ओके. पण अ, ह्या ह्या मालिकेसाठी जेव्हा फोन आला असेल तेव्हा काय होतं आणि ह्याच्या आधी जेव्हा अ, लग्नाची बेडी बंद झाली तेव्हापासून आत्तापर्यंत किती ऑफर्स आल्या आणि हीच का चूज केलीस?
अ, दोन पहिला प्रश्नाच दुसऱ्या प्रश्नाचं आधी उत्तर देते की अ, हा शो का? कारण अ, खूप छान शो आहे. मी गिरिजा आणि अ, मंदार खरंच खूप छान काम करतात. मी त्यांचं काम याच्या आधीसुद्धा बघितलं आहे. तर मला एक्साइटमेंट होती. आणि अगेन हा शो का? कारण पुन्हा शशी सुमित प्रोडक्शनसोबत काम करायला मिळतं आहे. पुन्हा तीच लोकं आहेत, तोच सेट आहे आणि मी इथून पाच मिनिटावरही राहते. <laughs> This is one of the reasons plus हा अजून एक कारण.
plus कारण.
सो म्हणून मला हा शो करायचा होता. प्लस स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा शो करते आहे आणि ऑलरेडी साडेतीन वर्ष लग्नाची बेडी चालत चालू होती. सो त्यानंतर पुन्हा त्यांनी माझ्यावर इतका विश्वास दाखवला आणि पुन्हा एक छान कॅरेक्टर माझ्यासाठी घेऊन आले. त्यामुळे मला खूप छान वाटलं. सो म्हटलं चला करूया. आणि ऑब्व्हियसली जेव्हा पहिल्यांदा फोन आला, अ, यशवंत आमचे जे ई पी आहेत त्यांचा फोन आला होता. तर तो म्हणाला की काय करणार का मग? <laughs> सो बेसिकली असं होतं ते. म्हटलं हो चालेल मला, पण एक दोन कॉम्प्लिकेशन्स होते त्याच्यामध्ये. म्हटलं हे सगळं तू फिगर आउट कर, मग आपण करूया.
हं.
सो ते अगदी क्विकली झालं आणि ते मस्त झालं वर्कआउट. सो पण खूप छान वाटलं जेव्हा यशवंतने फोन केला की सर विचारतायत की तू करशील का वगैरे. सो असं छान वाटलं.
हं. आणि माझ्या मते अ, ह्या सेटवर आल्यानंतर आज पहिला दिवस आहे का? आज पहिला दिवस आहे?
हो.
ओके. पण आज सेटवर आल्यानंतर म्हणतात ना, की जुने मित्र-मैत्रिणी, अर्थात तुझी माणसं जरी सगळी असली बिहाइंड the camera, तरी संकेत आणि सायलीला तू विसरूच शकत नाहीस या सेटवर आल्यावर. सो त्यांना फोन करून वगैरे सांगितलंस का, की आप- माझ्या जुन्या ठिकाणी मी आली असं?
सो मी लुक टेस्टला जेव्हा आले ना तेव्हा अ, मी मला तर त्यांनी सायलीची रूम दिली. तुम्हाला जर आठवत असेल तर माझी दोन नंबर रूम होती आणि सायलीची पाच नंबर रूम होती, चार नंबर रूम होती, सॉरी, हां असंच काहीतरी.
हं. हं.
तर अ, आता मला सायलीची रूम दिली आहे.
हं.
त्यामुळे मी ज्या दिवशी लुक टेस्टला आले त्या दिवशी मी तिला फोटो काढून पाठवला की ओळखलीस का रूम <laughs> असं.
वॉव!
आणि ऑब्व्हियसली यार संकेत सायलीला खूप मिस करते आहे मी, अ, कारण इतकी वर्ष त्यांच्यासोबत शूट केलं आहे आणि रोज आम्ही इथे येतो, तेरा चौदा तास एकत्र असतो आणि तो बॉन्ड पण तसा स्ट्रॉंग होता तिघांमधला.
हं. हं. हं.
त्यामुळे आठवण तर येते. आणि इनफॅक्ट सगळेच खूप अ, ओळखीचे आहेत. आत्ता मला आमचे जुने प्रोडक्शन कंट्रोलर भेटले, आमचे अ, तरलोकजी भेटले.
हं.
सो सगळे असे नवीन नवीन लोकं पण आहेत, पण जुने लोकं असल्यामुळे जरा कम्फर्टेबल फील होते.
<chuckles> तर ही नवीन मालिका मिळाल्यावर सगळ्यात पहिले कोणाला सांगितलंस आणि अ, काय रिएक्शन होती, की आता पुन्हा अ, निगेटिव्ह करणारे, पॉझिटिव्ह करणारे, हे विचारणा तुला आलीच असेल, पण पहिला फोन कोणाला गेला, की आता फायनली पुन्हा एकदा मी मालिका करते?
पहिला फोन केला आणि दुसरा फोन आईला केला.
Okay, okay.
अ, आईला केला लगेच आणि आईला सांगितलं. आई तर खूप एक्सायटेड होती, तिला खूप छान वाटलं की अरे वा, पुन्हा शशी सुमितसोबत काम करतेस, पुन्हा स्टार प्रवाहाचा शो करतेस.
हं.
आणि कॅरेक्टरबद्दल पण शी वॉज हॅपी. तिने विचारलं मला काय आहे कसं आहे.
हं.
तर तेव्हा तर मला पण फार आयडिया नव्हती, कारण मी जस्ट म्हणजे दुपारी फोन आला आणि संध्याकाळी मी सेटवर होते. सो असं सांग फार काही सांगण्यासारखं नव्हतं, पण मी तिला म्हटलं की छान आहे character, so let's hope for the best.
हं. हं.
आणि माझ्या मते ना हिचे आ- आजचा जो हा लुक आहे ना, ह्याच्यात एकतर अ, साडी आहे पण लॉंग हेअर्स आहे, तो किती ते तुला सांभाळावे लागत आहेत एक्स्ट्री, खूपच लॉंग हेअर्स आहेत.
एवढे एवढे लांब आहेत ते. खूप लाँग आहेत.
पण तेही तुला कॅरेक्टरचं आधी सगळं मेन्शन केलं होतं, सो हे सगळं तुला माहिती आहे, कारण माझ्या मते तुझे हेअर शॉर्ट आहेत.
माझे एवढे केस आहेत. अ, हां. फार <laughs> एवढे केस आहेत. आता ते कसं दाखवू?
ओके.
हां, एवढे लांब नाही आहेत, पण अ, हो, हे विग आहे.
हं.
खूप हेवी आहे आणि हां, पण आज पहिला दिवस असल्यामुळे मला काही फार फील होत नाही आहे.
एक्झॅक्टली तो दिसतोय. हां.
थोड्या दिवसांनी कळेल.
हं.
<laughs> थोड्या दिवसांनी त्या विगच्या पिन्समुळे जे काही त्रास होतो ना, मग त्याच्यानंतर सगळं दुखायला लागतं.
हां.
पण आत्ता so far so good. <laughs>
Okay. आणि म्हणजे तू म्हणालीस तसं की गिरिजा आणि अ, मंदार ह्यांचं काम तू बघितलेलंस, तो आज त्यांना भेटल्यावर काय होतं किंवा मग गिरिजाशी मैत्री किंवा पहिले कोणाशी मैत्री झाली, मंदार की गिरिजा?
सो फन फॅक्ट की आम्ही अ, धिंगाणाचा जो पहिला प्रोमो होता तो मी, मंदार, गिरिजा, सिंधू आणि अ, राघव असे आम्ही सगळ्यांनी इथे ह्याच सेटवरती शूट केला आहे.
हं.
सो तेव्हा पहिल्यांदा हे दोघं या सेटवर आले होते आणि अ, तेव्हा मी मंदारला म्हणजे तसं आमचं आम्ही फार बोललो होतो.
ओ अच्छा.
त्याच्यानंतर इव्हेंट्समध्ये वगैरे तर बोलणं होतंच.
हं.
सो तशी ओळख होती. पण अजून मी मंदारला भेटले नाही आहे या सेटवर आल्यापासून.
ओके.
हां, मी आत्तापर्यंत फक्त गिरिजाला भेटली आहे.
हं.
So but overall good, she is very cute आणि छान आहे. म्हणजे आम्ही तसं इंस्टाग्रामवर we are connected, त्यामुळे मध्ये अधेमध्ये बोलणं होतच असतं.
ओके. पण सायलीसारखी गिरिजा तुला त्रास देईल असं वाटतं का तुला? किंवा संकेतसारखा मंदार बुली करेल, सारखं सतत त्रास देईल असं वाटतं?
बेसिकली तुम्हा सगळ्यांना आठवतंय की हे दोघं मला खूप बुली करायचे.
<laughs>
अ, <laughs> नाही, गिरिजा मला बुली नाही करणार. इनफॅक्ट आता ती माझ्यापेक्षा लहान आहे I think.
हो. अच्छा.
I think हो.
हं.
तसं असेल तर मग मी आता जरा सायलीचा चार्ज मी घेते. आणि अ, मंदार तर खूप स्वीट वाटतो मला.
हं.
तो नाही असा दादागिरी करणार संकेतसारखा, असं मी आत्ता म्हणतेय.
हं, हं, हं. हं.
आपण पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये हे पुन्हा एकदा तुम्ही मला विचारा, मग मी पुन्हा सांगेन.
येस, आणि पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये नाही, पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये मला तिघांना सोबत घ्यावं लागेल आणि मग जेव्हा तो काहीतरी समजा लव्ह ट्रायंगल, मला असं वाटतंय कदाचित आला, कारण बालपणीची मैत्रीण आली आहे म्हटल्यानंतर कुठेतरी तो ट्रायंगल असेलच, लव्ह ट्रायंगल.
आणि त्यांच्यासमोर नका विचारू.
सो तिघांचे इंटरव्ह्यू करू तेव्हा आपल्याला खरं काय ते कळेल, राईट?
या, सो नेक्स्ट इंटरव्ह्यूमध्ये प्रॉबेबली तुम्हाला काय कळेल, खरं काय ते कळेल, सॉरी.
येस. आणि आत्ता माझ्या मते हां. आणि आता जो काही प्रोमो आउट झालाय, नवीन कॅरेक्टर आउट झालेलंच आहे आणि रेवती पुन्हा एकदा भेटीला आलेली आहे. काय आहे आणि कशी गोष्ट पुढे जाणार आहे आणि यश आणि कावेरीच्या नात्यामध्ये मध्येच हे कुठेतरी एक असणार आहे का, कॅरेक्टर इन होणार आहे का? सो हे सगळं पाहायचं आहे. रेवती, खूप खूप शुभेच्छा आहेत आणि पुन्हा एकदा तुला पाहून फार आनंद झाला आहे.
मलाही खूप छान वाटतंय आणि thank you so much. जसं तुम्ही माझ्या इतर कॅरेक्टर्सवर प्रेम केलं तसं ह्यावरही करा आणि ह्या शोला आणि मला खूप खूप प्रेम द्या. <laughs>
Thank you so much आणि पुन्हा भेटू तेव्हा भरपूर सगळ्यांसोबत तुझं एक छान बॉन्ड झालेला असेल तेव्हा एक मजा मस्त छान एक इंटरव्ह्यू करूया.
Done done done.
Thank you. Thank you.
Thank you.